नमस्कार मंडळी, आयेशाच मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज भिजवलेल्या डाळीपासून हा डाळ वडे कसे बनवायचे याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हरभऱ्याची फक्त डाळ भिजवून ही रेसिपी बनवली जाते. त्यासाठी मी एक मोठी वाटी हरभऱ्याची डाळ 7 ते 8 तासासाठी भिजवून घेतली आहे. आता इथे 2 कांदे, थोडीशी कोथिंबीर आणि कांद्याची पात मी घेतली आहे. आता ही भिजवलेली डाळ आहे ती 7 ते 8 तास भिजल्यानंतर मी मिक्सर जारमध्ये ही बारीक वाटून घेणार आहे. अगदी बारीक फार वाटायचे नाही आहे, तर थोडीशी अशी दरदरीत अशी मी वाटून घेणार आहे. तर संपूर्ण डाळ नाही वाटणार, तर मी थोडीशी डाळ शिल्लक ठेवली आहे आणि आता थोडीशी डाळ मी वाटून घेणार आहे. थोडीशी जाडसर भरड, पाणी न घालता वाटून घ्यायची आहे या पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी व्यवस्थित अशी ही वाटून घेतली आहे. आता ही व्यवस्थित वाटून घेतल्यानंतर यामध्ये आपण थोडीशी डाळ जी शिल्लक ठेवली होती ती देखील यामध्ये घालणार आहे आणि बाकीची जी काही मसाले आहे ती देखील मी यामध्ये घालणार आहे. तर जी काही डाळ थोडीशी शिल्लक होती ती मी थोडीशी एक साधारणतः चमचाभर डाळ होती ती चमचाभर डाळ मी यामध्ये घालून घेणार आहे आणि आता मसाले घालणार आहे. 1 चमचा मी तांदळाचं पीठ घातलं आहे, यामुळे वडे अगदी कुरकुरीत होतात आणि बाइंडिंगला सपोर्ट भेटतो. त्यामुळे 1 चमचा तांदळाचं पीठ आणि 1 चमचा बेसन पीठ, बेसन पीठामुळे बाइंडिंगला मदत होते म्हणून 1 चमचा तांदळाचा आणि 1 चमचा बेसन पीठ मी घालून घेतलं आहे. यामध्येच आता मी 1 चमचा हळद पावडर, त्यानंतर 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे पावडर घालून घेतले आहे. त्याचबरोबर यामध्ये आता मी 1 चमचा ओवा हातावरती या पद्धतीने क्रश करून घालणार आहे. आता हे संपूर्ण घालून घेतल्यानंतर यामध्ये आपण तिखट घालणार आहोत. तर इथे मी आता धणे देखील बारीक असे वाटून घेतले खलबत्त्यात, थोडीशी जाडसरच असे वाटून घेतले आणि ते घातले, यामुळे टेस्ट खूप छान येते. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे आणि 1 चमचा वाटून घेतलेली हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेतली आहे. आणि त्याचबरोबर आता यामध्ये मी कांदा बारीक कट करून घेणार आहे. अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे कांदा आणि तो देखील आता मी यामध्ये घालण्यासाठी कट करून घेते आहे. तर हे बघा, हे 2 कांदे मी साधारणतः घेतले आहे आणि या पद्धतीने संपूर्ण कांदे मी कट करून घेणार आहे. त्यानंतर कांदीचं पात जे आहे ते देखील मी संपूर्ण कट करून घेणार आहे. त्यातला जो कांद्याचा खालचा भाग असतो तो देखील मी कट करून घेणार आहे. कांद्याची पात नसेल तरी चालेल, पण कांद्याची पात घातली तर टेस्ट खूप छान येते. आणि थोडीशी कोथिंबीर, असं मी कांदा, कांद्याची पात आणि कोथिंबीर कट करून ह्या मिश्रणामध्ये संपूर्ण घालून घेतलं आहे या पद्धतीने. आता हे संपूर्ण मी एकजीव करून घेणार आहे. ह्या पद्धतीने संपूर्ण कांदा, कांद्याची पात आणि कोथिंबीर एकजीव करून घ्यायचं आहे. चवीनुसार मी मीठ घालून घेतलं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. मीठ मी आधी घातलं नाही, कारण मिठामुळे कांद्याला पाणी सुटेल आणि संपूर्ण ते ओलं मिश्रण होईल. आपल्याला फार ओलं असं मिश्रण करायचं नाही, असं घट्टसर मिश्रण करायचं आहे या पद्धतीने.
आणि बाइंडिंगसाठी आपण एक एकच चमचा चणा डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ घातलं आहे. आता या पद्धतीने गोलाकार असे वडे मी थापून घेणार आहे. एका प्लेटमध्ये लगेचच बनवून घेणार आहे. कांदा टाकल्यानंतर लगेचच ह्या प्रोसेस करायची आहे. कांद्याचा ओलसरपणा ह्या डाळीमध्ये झाला तर हे पीठ पातळ होतं, मग त्यावेळेस पुन्हा तुम्हाला तांदळाचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ घालावं लागेल आणि मग ते प्रमाण चुकेल. त्यामुळे लगेचच कांदा टाकल्यानंतर ह्या वाटणामध्ये आपण हे असे वडे बनवून घ्यायचे आहे. तुम्ही जर असं एरवी उरलेलं पीठ जर ठेवणार असेल तर तुम्ही त्यामध्ये कांदा न घालता तुम्ही हे बाजूला करून ठेवू शकता आणि ज्यावेळेस हवं असेल त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आणि कांदा वगैरे इन्स्टंट घालून हे बनवू शकता. आता ही वडी माझी संपूर्ण बनवून झाली आहे या पद्धतीने. आता लगेचच तेल गरम करून घ्यायचं आहे, कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मध्यम आचेवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तेल मंद आचेवरती हे वडे बिलकुल फ्राय करायचे नाही. जर मंद आचेवर तर तुम्ही फ्राय केले तर संपूर्ण वडे हे अतिशय तेलकट होतील, आतमध्ये भरपूर तेल सुटेल. त्यामुळे हे आपल्याला मंद आचेवर बिलकुल फ्राय करायचे नाही आहे. तर तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आणि याचा कलर अतिशय सोनेरी ते चॉकलेटी रंग येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे, तळून घ्यायचे. तर ज्यावेळेस एका साईडने ते थोडेसे तळले जातील त्यावेळेस हे ते चमच्याच्या साहाय्याने तुम्ही हे संपूर्ण या पद्धतीने पलटी करून घेऊ शकता. तर मंडळी, तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला आणि अगदी झटपट नाश्त्याला तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर या पद्धतीने संपूर्ण ह्या आपल्याला वडे हे तळून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता त्याचा कलर अतिशय व्यवस्थित असा चेंज होतो आहे. तर अगदी असा चॉकलेटी रंग येईपर्यंत आपल्याला ही वडी तळून घ्यायची आहे. तर मी हे संपूर्ण वडे तेलाच्या बुडबुड्या कमी झाल्या की हे वडे व्यवस्थित तळले गेले आहेत हे तुम्हाला कळू शकता. आणि चॉकलेटी रंग झाला की तळून घ्यायचे. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा आपण भेटूयाच अशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.